नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अक्षय तृतीया कधी आहे, अक्षय तृतीयेच्या दिवशी काय करावे, आपल्या पितरांचं पूजन कसं करावं, करा केळी म्हणजे काय, पितरांची पूजा किंवा पितरांच्या नावाने ज्या गोष्टी करायच्या असतील त्या गोष्टी कशा कराव्यात याविषयीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. 2025मध्ये अक्षय तृतीया 30 एप्रिल 2025 रोजी साजरी केली जाईल. अक्षय तृतीया, ज्याला अखातीज देखील म्हटले जाते, हा एक शुभ हिंदू सण आहे जो दरवर्षी भारतीय वैशाख महिन्याच्या तेजस्वी अर्ध्या तिसऱ्या चंद्राच्या दिवशी साजरा केला जातो. अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेलं दान धर्म, त्याचप्रमाणे या दिवशी आपण केलेली माता लक्ष्मी आणि श्रीहरी भगवान विष्णू यांची पूजा, त्याचप्रमाणे आपल्या पितरांची सेवा, याचं आपल्याला अक्षय पुण्यफळ प्राप्त होत असतं. मग या दिवशी पितरांची पूजा कशी करायची याच विषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, जर का आपले आई वडील हे वारलेले असतील किंवा या जगात नसतील तर त्यांची या दिवशी पूजा करून त्यांना नैवेद्य दाखवून त्यांच्या नावाने उपास करून जेवू घातला जातो. या दिवशी भगवान गणेश, माता लक्ष्मी, श्रीहरी भगवान विष्णू यांची देखील पूजा केली जाते. त्याचप्रमाणे आपल्या पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्या पितरांच्या नावाने या दिवशी पूजा करणे गरजेचं आहे. बघा, आपल्याला पूजा करण्यासाठी ज्या ठिकाणी तुम्ही पूजा मांडणार आहात ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. त्यावर तुम्हाला पाट ठेवायचा आहे. पाटावर तुम्हाला एक लाल, पिवळं किंवा पांढऱ्या रंगाचं वस्त्र टाकायचं आहे. शक्यतो पूर्वजांची पूजा करताना पांढऱ्या कलरचं वस्त्र किंवा कपडा तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. यावर तुम्हाला जर का तुमचे आई वडील दोघंही ह्यात नसतील किंवा दोघंही या जगात नसतील तर दोघांचा फोटो तुम्हाला स्वच्छ पुसून ठेवायचा आहे. जर का वडील नसतील तर वडिलांचा फोटो पूजायचा आहे. जर का आई नसेल तर आईचा फोटो पूजायचा आहे. आई जर का वारलेली असेल तर आईला हळदी कुंकू लावायचं आहे. वडिलांना गोपीचंद किंवा अष्टगंध लावायचा आहे. यानंतर बघा, तुम्हाला हार आणायचा आहे. हार त्यांना फोटोला घालायचा आहे. या दिवशी आपल्याला करा केळी पूजायची असते. तुम्हाला एक करा आणि एक केळी विकत आणायची आहे. सर्वात अगोदर आपल्याला खाली गव्हाने रास काढून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला या पद्धतीची करा केळी आणायची आहे. जे लाल मडकं आहे त्याला एक होल असतं, हे पुरुषांसाठी आणायचं असतं, याला करा असं म्हणतात. आणि जे काळं मडकं आहे याला केळी असं म्हणतात. केळी ही स्त्रियांसाठी पूजली जाते. थोड्या मोठ्या आकाराची देखील केळी मिळते. तर पहा, आपल्याला करा आणि केळी यामध्ये पाणी ओतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गव्हाच्या रासेवर करा आणि केळी ठेवायची आहे. पुरुषांसाठी आपल्याला लाल कलरचं जे मडकं दाखवलं ते तुम्हाला लाल कलरचं मडकं, होल असलेलं मडकं आणायचं आहे.
त्यानंतर करा केळीला आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. या दिवशी आंबा किंवा खरबूज हे पूजलं जातं. आता तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही हे या करा केळीवर ठेवायचं आहे. या अखाजीला आंब्याच्या पूजनाला अतिशय महत्त्व असल्यामुळे आपल्याला एक एक आंबा या करा केळीवर ठेवायचा आहे. आपल्याला यावर हळदी कुंकू व्हायचं आहे. त्यानंतर आपल्याला फुलं अर्पण करायची आहे. हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायची आहे. यानंतर छान अशी सुंदर तुम्ही छोटीशी रांगोळी काढू शकतात, तुम्ही सजावट देखील करू शकतात. या दिवशी माता लक्ष्मी आणि श्रीहरी भगवान विष्णू यांची देखील आपल्याला याच पद्धतीने देवघरामध्ये पूजाही करायची आहे. अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. या दिवशी आपल्या पूर्वजांची पूजा करण्याला अतिशय महत्त्व आहे. यामुळे आपले पितर आपल्यावर प्रसन्न होतात. या दिवशी आपल्याला पूर्णावरणाचा स्वयंपाक करायचा असतो. खास करून या दिवशी आंब्याचा रस, पुरणाची पोळी याचा स्वयंपाक केला जातो. हा नैवेद्य आपल्याला देवांना दाखवायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या पूर्वजांना देखील नैवेद्य दाखवायचा असतो. आपल्याला हा नैवेद्य दुपारी 12 वाजेपर्यंत करून दाखवायचा असतो. त्यानंतर आपल्याला आपल्या पितरांच्या नावाने उपास करू जेवू घालायचा असतो. आता जर का तुमची आई जर का वारलेली असेल तर तुम्हाला तुमच्या आईच्या नावाने एक सवासीन महिला जेवू घालायची असते. जर का तुमचे वडील वारलेले असतील तर तुमच्या वडिलांच्या नावाने तुम्हाला एक पुरुष जेवायला बोलवायचा असतो. आणि जर का तुमचे दोन्हीही वारलेले असतील तर तुम्हाला एक स्त्री आणि एक पुरुष दोन्हीही जेवायला बोलवायचं असतं. बघा, जर का अगोदर तुमचे वडील वारलेले असतील आणि नंतर जर का तुमची आई वारलेली असतील तर तुम्ही एक विधवा महिलेला जेवायला बोलवायचं आहे. आणि जर का तुमची आई सवासीन वारलेली असेल तर उपास करू म्हणून तुम्हाला एक सुहासीन महिलाच जेवायला बोलवायची आहे. तर या दिवशी या पद्धतीने आपल्याला 12 वाजेपर्यंत नैवेद्य दाखवून पूजा करून उपास करू आपल्याला जेवू घालायचा असतो. यानंतर या दिवशी आपल्याला गाईला देखील पान काढायचं आहे. बघा, एक पान आपल्याला गाईसाठी काढायचं आहे आणि नंतर ते गाईला खाऊ घालायचं आहे. आता ही पूजा आपण संपूर्ण दिवसभर अशीच ठेवायची आहे. आपल्याला नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला धूप दीप दाखवून पूजेला ओवाळून घ्यायचं आहे. सर्वात अगोदर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. नैवेद्य दाखवण्याच्या अगोदर आपल्याला भरीव पाण्याने चौकोन काढायचा आहे. त्यावर नैवेद्याचं ताट ठेवून नैवेद्याभोवती 3 वेळा पाणी आपल्याला फिरवायचं आहे आणि आपल्याला आपल्या पूर्वजांना नमस्कार करायचा आहे. आपल्या घरात सुख, शांती, आनंद, ऐश्वर्य नांदू दे अशी प्रार्थना आपल्याला त्यांना करायची आहे.
यानंतर बघा, आपण जो नैवेद्य ठेवलेला आहे हा नैवेद्य आपण नंतर गाईला खाऊ घालू शकतात. त्याचप्रमाणे आपण जे आंबे ठेवलेले आहेत हे आंबे आपण नंतर घरामध्ये खाऊ शकतो आणि जे पाणी भरून ठेवलेलं आहे हे पाणी तुम्ही झाडांना टाकायचं आहे. जर का करा केळीमध्ये पाणी शिल्लक असेल तर हे पाणी तुम्ही कोणत्याही झाडामध्ये टाकू शकतात. आणि ही जी करा केळी आहे ही करा केळी तुम्ही जर का तुम्हाला पाणी भरून ठेवण्यासाठी, पक्ष्यांना पाणी भरून ठेवण्यासाठी ठेवायची असेल तर तुम्ही आवर्जून ठेवू शकतात किंवा एखाद्या ठिकाणी नदीच्या बाजूला काठावर तुम्ही हे ठेवून येऊ शकतात. तर या पद्धतीने आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला आपल्या पूर्वजांची पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्या घरात असलेल्या माता लक्ष्मीची आणि भगवान श्रीहरी विष्णू यांची देखील या दिवशी पूजा करण्याला अतिशय महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही जर का एखाद्या सवासनीला जेवायला बोलवत असाल तर तिला हळदी कुंकू लावायचं आहे. तिचे तुम्हाला अगोदर पाय धुवून घ्यायचे आहे. जेवण दिल्यानंतर तुम्हाला तिची ओटी भरायची आहे. मग तुम्ही अगदी साध्या ब्लाऊज पीसने, खणा नारळाने किंवा साडी चोळी देऊन देखील तिची ओटी भरू शकतात. या व्यतिरिक्त जर का काही तुमचे प्रश्न असतील तर तुम्ही नक्कीच विचारू शकतात. कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारा, मी नक्कीच त्याचं उत्तर तुम्हाला देईल. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री महालक्ष्मी किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः नक्की लिहायचं आहे. त्याचप्रमाणे अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला भगवान सूर्य यांना अर्घ सकाळी द्यायचा आहे. बघा, या दिवशी यांना अर्घ आपल्याला द्यायचा आहे. त्याचप्रमाणे दक्षिण दिशेला तोंड करून आपण आपल्या पितरांना आपण पाणी अर्पण करू शकतो, पितरांना तर्पण विधी करू शकतो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.